सगळ्यांना, कसे आहात सगळे? मजेत आहात ना? मी स्नेहल, आजच्या नवीन व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज margashirsha guruwar आहे आणि आज खूप शुभ दिवस आहे, दत्त जयंती सुद्धा आहे आणि माझ्यासाठी थोडंसं अजून खास आहे, कारण आज आहे माझ्याबरोबर माझी आई. सो पहिल्यांदा मार्गशीर्षच्या दिवशी मम्मी माझ्याकडे आलेली आहे आणि आज आम्ही दोघी मिळून मार्गशीर्ष आपल्या महालक्ष्मीची पूजा करणार आहोत.
नमस्कार. मार्गशीर्ष महिन्याच्या आणि दत्त जयंतीच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला सर्वांना.
आज ती मला थोड्याशा टिप्स देईल, काय कसं करायचं पुन्हा एकदा सांगेल. सो व्हिडिओला एंडपर्यंत बघा. तर आता ही सगळी तयारी अशी आपली झालेली आहे. आपण सगळं साहित्य खाली घेऊन बसलेलो आहोत आणि मम्मी सुद्धा आता सज्ज झालेली आहे. सो चला सुरुवात करूया आपल्या पूजेला.
हळदीची पाच बोटं लावायची आणि कुंकवाची पाच बोटं.
अच्छा,
आपण कलश भरून घेतलेले आहे.
ओके.
त्याच्यामध्ये हळद टाकायचं, हळद, कुंकू, थोडे तांदूळ टाकायचे, दुर्वा टाकायचा, आपले एक रुपया टाकायचं, सुपारी टाकायची, पाच प्रकारचे पाच फळे लावायचे साईडने.
हम्म. अच्छा,
हां, आणि आता काही मुकुट आपण आणलेलं आहे, मुकुट लावायचं.
मुकुट आपल्याला लावायचं आहे.
नंतर वेणी, गजरे, दागिने का ते लावायचे.
हां, ठीक आहे. म्हणजे आता माझा टास्क सुरू, सजवायचा.
हां, सजवायचं. कपडा आता
हां हां, हा असा सुंदर कपडा घेतलाय मी चौरंगासाठी आणि हे मी मिशोवरून घेतलेलं आहे. खूप छान छान गोष्टी मिळतात. तुम्हाला कुठल्या गोष्टीची लिंक पाहिजे असेल तर मला नक्की सांगा कमेंट सेक्शनमध्ये. अशी सुंदर साडी आणलेली आहे देवीसाठी.
हा.
ओम केशवाय नमः,
ओम केशवाय नमः, ओम नारायण नमः,
ओम नारायण नमः, ओम गोविंदाय नमः.
ओम गोविंदाय नमः.
हा, झालं. आता देवीला स्नान घालायचं.
हा.
सर फुलाने असं थोडं पाणी, थोडस
हम्म.
हळद कुंकवायचं.
कथा गुरुवारची कहाणी. वदसी व्यापक रूपे तू स्थूल सूक्ष्मी, कर्जित उर्वासनी रुधिर मुनिमाता, पुरहर वरदायिनी मुहर प्रियकांता, कमलाकारे जगत. नमस्ते स्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते, शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. मग अशा प्रकारे आपली आता पूजा संपन्न झालेली आहे. मम्मीने सांगितल्याप्रमाणे मी आज पूजा केलेली आहे. खूप काही गोष्टी नवीन मला आज करायला भेटल्या तिने सांगितल्याप्रमाणे. तर मला तर खूप भारी वाटलं. मम्मी, तुला काय वाटतं?
आता मी पहिली करायची ना ते दिवस आठवले मला. आता पूर्ण असं करता येत नाही, मांडता येत मांडत नाही मी. फक्त मी असं पूजा करते, देवीचं पुस्तक वाचते आणि देवीला नैवेद्य दा असं दाखवते गोड. ते मुलीने केलं, मला पहिले दिवस आठवले. मस्त तिच्याकडून पूजा करून घेतली, मी पण केली, मस्त वाटलं, समाधानी झाली मी.
आणि मला आठवतं की मी लग्नाआधी अशी होती की मी एक पण दिवस नाही पाळायची, म्हणजे मी संकष्टी असेल तरी मी नॉनव्हेज खायची. आणि जेव्हा आता मी हे सगळं करते आणि मला जे लोक खूप असे जवळून आधीपासून ओळखतात त्यांना मी बोलते की नाही यार माझा मार्गशीर्ष आहे, तर त्यांना असं वाटतं काय तुझा मार्गशीर्ष आहे, तू व्हेज खाणार आहेस, असं त्यांना एकदम हे वाटतं. तर ते काय वाटतं मम्मी तुला असं बघून की वाल्याचं असं वाल्मिकी झालंय तर?
हा हा हो झालं, वाल्याचं वाल्मिकी झालं. हिला नेहमी काहीतरी मच्छी म्हणा, मटण म्हणा, काहीतरी पाहिजे.
मार्गशीर्ष महिना पण आता पूर्ण महिना पाळलाय तिने, काही खात नाही काही नाही, असं मस्त वाटतं. म्हणजे तिने प्रथा चालू केली आमची. आणि मोठी मुलगी आहे ना, ती पण माझं बघून सगळं व्यवस्थित करते. ती मी मांडायची ना तेव्हा ती पुस्तक बिस्तक कामावरून आली की पुस्तक वाचायची, सगळं करायची करतात.
हो, म्हणजे ताई तर असं बोलाल की गुरु आहे माझी. म्हणजे मला लग्नानंतर काही गोष्टी अशा शिकायला भेटल्या, म्हणजे लग्न झाल्यानंतर पण काही नवीन नवीन सण मी साजरे केले. इथे आल्यानंतर घटस्थापना पहिल्यांदा केली, जी आपली घरची मूळ देव असतात टाकं, त्यांची पूजा करायला पहिल्यांदा शिकली. सो ते मम्मीकडून पण मी खूप काही गोष्टी शिकली. आणि लग्नानंतर जेव्हा मला असं व्हायचं ना की अरे यार हे कसं करायचं, हे तर मी आधी केलं नाही, मग मी पटकन ताईला फोन लावायची की ताई मला असं असं करायचं आहे, तर मी कशी मांडू ही पूजा, कसं करायचं, आणि ती मला एकदम नीट असं सगळं सांगायची व्यवस्थित.
आणि आपले सण आहेत ते कोणते सण आहेत ते मुलांना सगळं आपणच शिकवायला पाहिजे. हे सण आहे, ह्या सणाला हे करायला पाहिजे, मग ती मुलं बरोबर शिकतील.
कारण आपली जी भारतीय संस्कृती आहे ही एवढी रिच आहे, आपलं जे कल्चर आहे याच्यामध्ये खूप साऱ्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत, खूप काही सण आहेत. सो जरुरी नाही की आपल्याला सगळ्याच गोष्टी करता येतील, पण आपल्या परीने आपल्याला जेवढं करता येईल तेवढं आपण करूया आणि आपल्या मुलांपर्यंत ते पोहोचवण्याचा प्रयत्न करूया. कारण की आज आम्ही जसं हिला बघून शिकलो तसं आमची मुलं, म्हणजे माझी मुलगी सुद्धा कधीतरी हा बाबा मम्मा करत होती सो आपण हे करूया, किंवा ऍटलीस्ट देवापुढे हात जोडून नमस्कार तरी करते. सो ही संस्कृती आपण आपली जपली पाहिजे आणि आपल्या मुलांपासून आपल्या पुढे आपल्या जनरेशनमध्ये आपण पोहोचवली पाहिजे. हाच एक छोटा प्रयत्न असतो आपल्या आई वडिलांचा बस. हा, thank you व्हिडिओला पूर्ण बघितल्याबद्दल. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि तुमचे काही असे क्षण असतील तुमच्या आईबरोबरचे किंवा लहानपणीचे तर ते सुद्धा नक्की मला कमेंट सेक्शनमध्ये सांगा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय.